लोकसभेचा निकाल लागला. यात काका पुतण्याच्या प्रतिष्ठेच्या लढाईत काकांनी बाजी मारली. आता अजित पवारांच्या मागच्या अडचणी आता वाढताना दिसतायत. नुकताच राष्ट्रवादीचा वर्धापन दिन साजरा झाला. विशेष म्हणजे दोन्ही बाजूंनी हा वर्धापन दिन साजरा झाला. यावेळी अजित पवार थोडे भावुक झाले होते. पण थोडं मागं जाऊया. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान काय म्हणाले होते अजित पवार? तुमच्या समोर येतील, भावुक होतील, मला एकटं पाडलं जाईल, पण तुम्ही माझ्या पाठीशी राहा. तसंच अनेक सभांमधून कसा निवडून येतो तेच पाहतो अशा भाषेचा वापरही अजित पवारांनी केला होता. राष्ट्रवादी पक्ष नाव आणि चिन्ह तर आपल्या नावावर त्यांनी केलं, पण सर्वसामान्यांच्या मनात मात्र स्थान त्यांना मिळवता आलेलं नाही असं निकालावरून तरी दिसून येते. घड्याळ तेच, वेळ नवी अशी टॅगलाईन त्यांनी दिली. तर तिकडे काकांच्या राष्ट्रवादीतर्फे वादा तोच दादा नवा अशी घोषणा देण्यात आली. त्याचे पोस्टर्सही झळकले होते. आता निकालातही काकांनी बाजी मारल्यानं बारामतीचा दादा बदलण्याची मागणी जोर धरतीये. काय सुरू आहे राष्ट्रवादीत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काकांची साथ सोडल्यानंतर सरकारमध्ये सामील होत अजित पवार उपमुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले, पण त्यांना अपेक्षित होतं तसं काहीही घडलं नाही. उलट अडचणींचा सामना आणि अडचणींची मालिकाच त्यांच्यासमोर उभी टाकली आहे. लोकसभेत दारुण पराभव झाल्यानंतर अजित पवार यांना कॅबिनेटमध्येही स्थान मिळालं नाही. एका राज्यमंत्रीपदाची ऑफर त्यांना होती, पण तीही कदाचित त्यांच्या नशिबात नव्हती. आता विधानसभेसाठी जोमानं कामाला लागण्याचा मंत्र त्यांनी दिला असतानाच बारामतीमधल्या काही नागरिकांनी दादा बदलण्याची मागणी केली आहे. नवा चेहरा द्या असं बारामतीकर शरद पवारांना म्हणत आहेत. आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे अशी मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि बारामतीकरांनी शरद पवार यांच्याकडे केलेली आहे. sharad pawar baramati दौऱ्यावरती असताना त्यांना ही विनंती कार्यकर्त्यांकडून आणि सामान्य नागरिकांकडून करण्यात आली आहे. त्याचबरोबर yugendra pawar यांना बारामती विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी द्या अशी मागणीही कार्यकर्त्यांनी केलेली आहे. कार्यकर्ते गोविंद बागेत पवारांना भेटायला आले होते. त्यावेळी राष्ट्रवादीत झालेल्या बंडाबाबत, सध्याच्या राजकीय नेत्यांबाबत खंत व्यक्त करण्यात आली. एक व्हिडिओ व्हायरल झालाय, तो जरा बघा.
त्याच्यामुळे आमचं एवढं डेअरिंग झालं. गाव पुढाऱ्यांपुढं गाव पुढाऱ्यांपुढं आमचं काही चालत नव्हतं.
काही चालत नव्हतं. दादांनी आम्हाला
दादांनी जे शब्द दिले ना की आम्ही मी आहे, तुम्ही फक्त लढा, त्यामुळे फक्त एवढी सगळी
साहेब, दादांपेक्षा दुसरा उमेदवार कोणच नाहीये. दादांनाच उमेदवारी मिळावी एवढीच इच्छा आहे आमची.
उमेदवारीची चर्चा करू नका. इतक्या लवकर.
युगेंद्र दादांना ताकद द्या फक्त तुम्ही तुम्ही ताकद द्या युगेंद्र दादा, आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहे.
पाठीशी आहे आम्ही.
साहेब, तुम्ही पाण्याची पाणी नव्हतं, पाण्याची सोय भरपूर सुप्या.
सुप्यात चांगलं काम केलं.
ते
सुप्या भागात.
कधी बारा टँकर चालू युवकांनी कधी फोन केला तर वस्तू मदत पोहोचली जाते.
टँकर गाडी पाणी.
नुकसान भरपाई दिली आता कोणाच्या बाबुर्डे गावाचं चांगलं लक्ष आहे.
बाबुर्डे गावातले पाणी तिथं बी येऊन लक्ष दिलं. ग्राउंड लेवलला काम आहे सगळ्यात जास्त.
स्पॉटवर जाऊन लक्ष घालतात दादा.
दर मंगळवारी दर मंगळवारी दादा लोकांच्या समस्या ऐकल्या जातात साहेब. दर मंगळवारी दादा बारामती.
आमचं दादांवर लक्ष आहे, कुठं तर तुमचं दादांवर लक्ष ठेवा, कारण आम्हाला आता दादा बदलायचा आहे.
साठेवाडीत
शांत दादा आणायचं आम्हाला.
Ajit Pawar यांना बारामतीत विजयाचा आत्मविश्वास होता, त्यामुळेच लोकसभेला सुनेत्रा पवार पडल्या तर आपण विधानसभा लढणार नाही असा शब्द ajit pawar यांनी दिल्याचा दावा काही नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी केला. आता दादा आपला शब्द फिरवणार नाहीत, आम्हाला दादा बदलायचा आहे, त्यामुळे yugendra pawar यांना उमेदवारी देण्याची मागणी एकमुखानं करण्यात आली. त्यावर sharad pawar यांनी कुठलं आश्वासन तर दिलेलं नाहीये, पण स्मितहास्य केलं. त्यामुळं येत्या विधानसभेत इथला सामना कसा असेल याची उत्सुकता आहे. sharad पवारांना भेटायला आलेल्या कार्यकर्त्यांनी yugendra पवारांना उमेदवारी देण्याची मागणी केली. त्यांच्या मते सुप्रिया सुळेंचा प्रचार करताना yugendra pawar आघाडीवरती होते. पायाला भिंगरी लावून त्यांनी प्रचार केला. दर मंगळवारी बारामतीच्या नागरिकांना भेटून त्यांच्या समस्या ते जाणून घेतात. जनमानसातून त्यामुळेच त्यांच्या नेतृत्वाची मागणी होतीये. तहानलेल्या सुपे भागाला पाणी देण्याचं काम युगेंद्र दादांनी केलं. मागच्या काही वर्षांपासून कोणतीही अपेक्षा न ठेवता ते काम करतायत. कोणाला तर संधी मिळणारच आहे, त्यामुळे ती काम करणाऱ्याला मिळावी, युगेंद्र पवारांना मिळावी. शिवाय दादांनी आधीच जाहीर केलेला आहे, पराभव झाला तर विधानसभा लढवणार नाही, त्यामुळे ते त्यांचा शब्द पाळतील. पवार विरुद्ध पवार हा सामनाही त्यामुळे होणार नाही, अशा एकूणच भावना बारामतीकरांच्या या निमित्तानं समोर आलेल्या आहेत. अर्थात बारामतीकरांनी जरी ही मागणी केली असली तरी sharad pawar किंवा सुप्रिया सुळे किंवा रोहित पवार यांच्याकडून विशेष अशी काही प्रतिक्रिया या बाबतीत आलेली नाहीये. पण या निमित्तानं विधानसभेत देखील बारामतीच्या मतदारसंघातली लढत ही लक्षवेधी ठरणार असंच दिसतंय. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.